गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. नदीपात्राच्याच नाही तर संपूर्ण शेतकऱ्यांचं महाराष्ट्रातल्या नुकसान सध्या पाण्यामुळे झालेलं आहे आणि मगर सावंगी या गावाला पूर्ण पाण्याने वेढा घातलेला आहे. गावचे सरपंच आपल्याशी संवाद साधतायत, मुकुंदरावजी मगर आपल्याशी संवाद साधणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. काय अवस्था आहे सध्या शेतकऱ्यांची अवस्था असेल, काय बोलणार आहेत तुम्ही?
शेतकऱ्याविषयी बोलायचं झालं तर दोन म- महिन्यापासून सतत पाऊस चालू आहे. तर त्या पावसानं जवळपास शेतकऱ्याचं एवढं अतोनात नुकसान झालेलं आहे. दोन अ, महिन्या दोन महिन्यापासून कोणाला शेतात जाता येईना, काय नाही, सगळं पाणीच झालेलं आहे. शेतकऱ्याची परिस्थिती बघायला जर झाली तर दोन शेतकऱ्यांना जवळपास शेतीतला पूर्ण अ, म्हणजे खर्च शेतीला लावलेला आहे. अ, का फवारण्या असू द्या, खत असू द्या, पुन्हा निंदन असू द्या, खुरपण असू द्या, तर जवळपास शेतकरी हे पैशानं ज- को- म्हणजे खूप अ, घायाळ झाला. शेतीमध्ये पूर्ण त्यानं पैसे ओतले आणि आज परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याला अ, जवळ काही राहिलेलं नाही. दसरा आला, दिवाळी आली, कापसाला कसे दहा दहा वी पंधरा पंधरा बोंड होते, पण या सततच्या पावसामुळं ते बोंड पण अ, सोडून गेलेले आहेत.
यावर्षी जर बघितलं तर कपाशीला म्हणजे कपाशी डोक्या इतक्या वाढल्या, पण कपाशीला बोंडच नव्हते, पण कसे तरी दहा पंधरा बोंडं जी काही होती, वीस पंचवीस बोंडं होती. त्यामुळे जर बघितलं तर आमची म्हणजे जे काही खर्च केला ते तरी रिटर्न येण्याची अवस्था होती. पण आता शेतकरी एकीकडे खर्चातून सुद्धा कोळ झालेला आहे आणि शेतकऱ्याजवळ एकही रुपया उरलेला नाही, असंही या ठिकाणी सरपंचांचं वक्तव्य आहे. दादा, तुमचं नाव काय, तुम्ही काय सांगणार आहे सध्या, काय बोलणार आहे सध्या परिस्थिती ही पाण्याखाली?
प्रभाकर गणपतराव मगर. काय आता सगळं पाण्याखाली गेलं, सगळं सोयाबीन वाहून गेलं.
तुम्हाला जमीन किती आहे?
पाच एकर.
पाच एकर.
हा.
पाणी जमिनीत
जमीन पाणी चौकडच पाणी आहे.
म्हणजे सोयाब काय काय होतं पीक त्याच्यामध्ये?
त्याच्यात सोयाबीन होतं, सगळं पाण्यात गेलं.
काही काढलंय का सोयाबीन?
नाही नाही, आता काढायला आलेलं आहे पण ते पाण्यात गेलं.
हं.
त्याला कोमत आता पाण्यात गेलेलं वायाच गेलं ते सगळं.
बांधवांनो, कारण सर्व आता काढणीला आलेले पिकंसुद्धा पाण्याखाली गेली आहेत आणि त्या सोयाबीनला कोमं फुटतील म्हणजे ही अवस्था आता सध्या शेतकऱ्याची आहे. आता सोयाबीनला तर कोमं फुटलीच आहेत, पण या सरकारला त्या खुर्चीला त्यांच्या कधी कोमं फुटतील हे सुद्धा प्रश्न आहेत. कारण सरकार खुर्चीवरून उठायला तयार नाही आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी करायला तयार नाही आहे आणि ह्या सगळ्या शेतकऱ्याच्या व्यथा सरकारपर्यंत आपल्याला पोहोचवायच्या आहेत. आणि त्यामुळे आपल्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करत चला. आपल्यापाशी मो मोबाईल जे आहेत ते मोबाईल बाहेर काढा, आपल्या शेतातल्या व्यथा मांडायला सुरुवात करा, लिहायला सुरुवात करा. कारण मीडिया प्रत्येक दारापर्यंत नाही पोहोचू शकणार, पण आपण आपला मीडिया बनवूया आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या व्यथा आपण सांगत चालूया. आणि एकीकडे बघितलं दसरा दिवाळी हे सण येतात, अगदी थाटामाटामध्ये शहरामध्ये साजरी केली जातील, पण शहरातल्या सर्व बांधवांना विनंती आहे, तुमच्या घरामध्ये जे काही धान्य येत आहे ते शेतातून येत आहे. शेतकऱ्याची अवस्था बिकट आहे, त्यांना मदतीचा हात आपण पुढं करणं गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचूया. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.